श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला हनुमान महाराजांचा एक शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र सांगणार आहोत. हा मंत्र 108 वेळा श्रवण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, समस्या दूर होतील. हा मंत्र ऐकताच तुमचे मन प्रसन्न होईल, तुमच्यातील नकारात्मकता नष्ट होईल. हा मंत्र श्रवण करताना तुम्हाला हनुमान महाराजांचे आशीर्वाद मिळतील व तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. पहिल्यांदा मलाही असेच वाटायचे की मंत्राचा काही उपयोग होत नाही, याने फक्त वेळ वाया जातो, काहीच होत नाही. पण मनापासून व श्रद्धेने श्रवण केल्यावर माझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण झाली. मला स्वावलंबी व्हायचे होते आणि ते स्वप्न या मंत्राने पूर्ण केले आहे. हनुमान महाराजांच्या आशीर्वादाने माझे हे स्वप्न पूर्ण झाले आहे. मला आता हे समजले की देवांचे मंत्र हे शक्तिशाली आणि प्रभावी असतात. हे मंत्र श्रवण केल्याने आपल्याला फायदा होतो. त्यासाठी मंत्र हा 108 वेळा श्रवण करावा लागतो. भक्तांनो, मंत्र खऱ्या मनाने 108 वेळा ऐका. मंत्र अर्ध्यावर सोडून जाऊ नका, काहीही लाभ मिळणार नाही आणि देवाचा अनादर केल्यासारखा होईल. भक्तांनो, तुम्हाला सांगते की या मंत्राने माझ्या जीवनात इतका मोठा चमत्कार केला. आता माझ्या आनंदाला तोड नाही, उत्तर नाही. आता माझी मुले बाळे आणि मी खूप सुखी आहे. माझा संसार हा खूप सुखाने चालू झाला आहे. मला भरपूर पैसे आणि संपत्ती मिळाली आहे. माझे स्वावलंबी होण्याचे स्वप्न पूर्ण झाले आहे. माझ्या व्यवसायात खूप भरभराट झाली आहे. म्हणून मी या मंत्राचे रहस्य तुमच्यासमोर उघड करत आहे. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. भक्तांनो, मंत्र अजिबात हलक्यात घेऊ नका. मी तुम्हाला हमी देते की या मंत्राने तुम्हाला भरपूर पैसे व धन मिळेल. जर तुम्हाला या मंत्राचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर या व्हिडिओला लाईक करून आपली इच्छा कमेंटमध्ये हनुमान महाराजांच्या समोर व्यक्त करा. संकटमोचन हनुमान महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. भक्तांनो, थोडा धीर धरा आणि हा व्हिडिओ 2 जणांना शेअर करा. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. तुमच्या आर्थिक अडचणी संपतील, कारण हा मंत्र खूप शक्तिशाली आणि चमत्कारी आहे. भक्तांनो, तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल, पैसा टिकत नसेल तर तुमचा व्यवसाय बंद आहे, तुम्हाला मार्ग मिळत नाही, तुमच्या मेहनतीला यश येत नाही, तुम्हाला स्वतः काहीतरी मोठे स्वप्न पूर्ण करायचे आहे पण तुमची इच्छा पूर्ण होत नाही आणि तुमचे काम अपूर्णच राहते. नोकरीसाठी प्रयत्न करता पण त्यात यशस्वी होत नाही, तर मग आता अजिबात काळजी करू नका. हनुमान महाराजांचा हा शक्तिशाली मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तर आता हा मंत्र मोठ्या भक्तिभावाने श्रवण करा. आपली सर्व कामे पूर्ण होणार या आशेने श्रवण करा. हनुमान महाराज तुमची सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. भक्तांनो, तुम्ही खूप कष्ट केले तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, खूप प्रयत्न करता पण मार्ग मिळत नाही, पैसा मिळत नाही, सदैव पैशाच्या चिंतेत असता. हा मंत्र श्रवण केल्यावर तुमच्या सर्व अडचणी नष्ट होणार आहेत. तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत 108 वेळा श्रवण करा. हनुमान महाराजांचा शक्तिशाली मंत्र, या मंत्राच्या प्रभावाने तुम्ही लवकर श्रीमंत व्हाल. हा मंत्र 108 वेळा श्रवण केला तरच याचा तुम्हाला लाभ मिळेल, अन्यथा मिळणार नाही. श्रद्धा असेल तर नक्की श्रवण कराल. चला तर मंत्राला सुरुवात करूया.
ओम नमो अंजनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते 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 अंजनेयाय महाबलाय ॐ नमो भगवते अंजनेयाय महाबलाय स्वाहा। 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 ॐ नमो भगवते अंजनेयाय महाबलाय स्वाहा. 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 ॐ नमो भगवते अंजनेयाय महाबलाय स्वाहा.
ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते अञ्जनेयाय महाबलाय स्वाहा. ॐ नमो भगवते।